राज्य शासनाकडून अरण तीर्थक्षेत्राच्या 150 कोटीच्या विकास आराखड्याला मान्यता. ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा हा आराखडा मंजुरीसाठी विशेष पाठपुरावा, तर इतर मागास व बहुजन कल्याण विभाग मंत्री अतुल सावे यांचेही योगदान. श्री क्षेत्र संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी अरण या तीर्थक्षेत्राच्या 150 कोटीच्या विकास आराखड्यास मान्यता दिल्याबद्दल मुख्यमंत्री महोदयांचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी विशेष आभार मानले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी मंदिर, अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या तीर्थक्षेत्रास अ वर्ग दर्जा देऊन तीर्थक्षेत्र विकसित करण्याची घोषणा केली होती. त्यानुसार महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत श्री क्षेत्र संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी मंदिर, अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर तीर्थक्षेत्रास अ वर्ग दर्जा देण्यात आला असून ह्या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी श्री क्षेत्र संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी मंदिर, अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा या नवीन योजनेस मान्यता देण्याचा प्रस्ताव दिनांक 17 जुलै 2025 रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीसमोर सादर करण्यात आला. आज दिनांक 17 जुलै 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत श्री क्षेत्र संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी मंदिर, अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा ही नवीन योजना महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत राबवण्यास मान्यता देऊन त्यासाठी रुपये 150 कोटी इतक्या रकमेच्या विकास आराखड्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. या मंजूर आराखड्यामध्ये सभामंडप, भक्तनिवास व अन्नछत्र, संतसृष्टी म्युझियम, दर्शन मंडप, स्वच्छतागृह, स्वच्छता असलेली मार्गिका, देवस्थान, प्रशासकीय कार्यालय, बस स्टॉप, मुख्य मंदिर जीर्णोद्धार व सुशोभीकरण, श्री विठ्ठल श्री संत शिरोमणी सावता महाराज ब्रॉन्झ पुतळा, स्काय वॉक, पाण्याची टाकी, जुनी विहीर जीर्णोद्धार व सुशोभीकरण, म्युझियम मीडिया रंगकाम व भिंतीचित्रे, कमान व वाहन तळ, पालखी तळ सुधारणा, भूमिरचना, हार्डस्केप व सौंदर्यकरण, पाच मार्ग सुधारणा, पाणी पुरवठा व ड्रेनेज लाईन, जल पुनर्भरण, कचरा संकलन प्रणाली, साईन बोर्ड, दिशादर्शक कार्यालय, विद्युतीकरण, वातानुकूलित यंत्रणा, CCTV यंत्रणा इत्यादी विकास कामांचा समावेश आहे.
याबाबतचे उचित शासन निर्णय आहेत सत्वर निर्गमित करण्यात येत आहे. हा विकास आराखडा तयार करण्यासाठी राज्याचे मंत्री ग्रामविकास व पंचायत राज तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री जयकुमार गोरे यांनी आराखड्याच्या अनुषंगाने ग्रामविकास विभागामार्फत शासन स्तरावर विशेष पाठपुरावा केला आहे. तसेच इतर मागास व बहुजन कल्याण विभाग मंत्री अतुल सावे यांचेही योगदान लाभले. मुख्यमंत्री महोदय यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केल्याबद्दल पालकमंत्री श्री गोरे यांनी मुख्यमंत्री महोदयाचे विशेष आभार मानले.